चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
आर्ट ऑफ लिव्हिंग कडून पवित्र श्रावण महिन्यात रुद्रपूजेचे आयोजन. जयसिंगपूर, तालुका शिरोळ येथे दरवर्षीप्रमाणे आर्ट ऑफ लिव्हिंग मार्फत श्रावण महिन्यात रुद्रपूजेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील रुद्रपूजेचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी बंगलोर आश्रममधून स्वामी ब्रह्मा चैतन्यजी यांच्या दिव्य सानिध्य लाभणार आहे, अशी माहिती कोल्हापूर जिल्हा समन्वयक सचिन पाटील बाळीशे यांनी दिली. यावेळी बोलताना पाटील म्हणाले की रुद्रपूजा ही भारतात पुरातन काळापासून होत आलेली आहे. ही महान पूजा असून हिच्याद्वारे मानवाच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होते. जीवनात शांती व समाधानाची तृप्त होण्यासाठी ही पूजा महत्त्वाची आहे. माणसाची शरीर स्वास्थ्य, समृद्धी, भरभराट व गृहदोषाचे निवारण हे सर्व रुद्रपूजेमुळे प्राप्त होते. रुद्रपूजा ही पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये घातली जाते. यामुळे आपल्याला वर्षभर नवचैतन्य, शरीरामध्ये ऊर्जा कार्यरत राहते, अशी माहिती यावेळी पाटील यांनी दिली. प्रवेश सर्वांसाठी मोफत असून जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन रमेश माने, राजू शिंदे, चरटे अण्णा, शीतल दणाणे, रोहन चौगले यांनी केले आहे. ही श्रावण मास रुद्रपूजा जयसिंगपूर येथे नववी गल्लीत मर्चंट असोसिएशन या ठिकाणी रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6:30 वाजता संपन्न होणार आहे. यजमान सेवेसाठी किंवा पूजेत संकल्प घेण्यासाठी 9657964499 किंवा 9850052059 किंवा 9767067711 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.